नमस्कार. अच्छा, कधी विचार केलाय, नाचोस, झुंबा, शॅकिरा हे शब्द आता आपल्यासाठी किती ओळखीचे झाले आहेत, नाही का? म्हणजे ते इतके आपल्या आयुष्यात आले आहेत की ते परके आहेत असं वाटतच नाही. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना एक कॉमन धागा आहे आणि तो म्हणजे स्पॅनिश संस्कृती. चला तर मग आज ह्याच ओळखीच्या संस्कृतीमध्ये जरा डोकावून पाहूया. आता विचार करा, आपण मित्रांसोबत एखाद्या कॅफेमध्ये बसलोय आणि सहज तोंडून येतं, एक नाचोस विथ साल्सा मागूया का? किती सहजपणे आपण हे बोलतो. हे नाचोस आणि ते तिखट, आंबट, गोड साल्सा आपल्या जिभेवर इतकं मस्त बसले ना की ते मूळचं स्पेन किंवा मेक्सिकोचं आहे हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही.
आणि आता फिटनेसचं बघा. झुंबा हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर काय येतं? नुसता व्यायाम नाही, तर येतो तो उत्साह आणि ती एनर्जी. खरं तर हा नुसता एक्सरसाइज नाहीये, तो एक प्रकारे लॅटिन संगीतावरचा एक सेलिब्रेशन, एक उत्सवच आहे आणि तो आपल्याला थेट त्या स्पॅनिश कल्चरच्या व्हायब्रंट वातावरणात घेऊन जातो.
बरं, संगीताचं काय? हिप्स don't लाय म्हणणारी शाकिरा आठवतीये? किंवा ते डेस्पासितो गाणं जे अक्षरशः जगभर वेड लावून गेलं होतं? या स्पॅनिश कलाकारांनी तर आपल्या प्लेलिस्टवर कब्जाच केलाय असं वाटतं. त्यांची गाणी ऐकली की पाय आपोआप थिरकायला लागतात.
इतकंच काय, आपल्या ट्रॅव्हल प्लॅन्समध्ये, आपल्या स्वप्नांमध्ये सुद्धा स्पेन कुठेतरी असतंच. कोणाला बार्सिलोनाचं ते अद्भुत आर्किटेक्चर बघायचं असतं, तर कोणाला माद्रिदच्या फुटबॉल मॅचचा तो जल्लोष अनुभवायचा असतो. खरं सांगायचं तर अनेकांच्या बकेट लिस्टमध्ये स्पेन टॉपवर असतं.
आणि गोष्ट इथेच थांबत नाही. वर्ल्ड सिनेमामध्ये सुद्धा स्पेनची एक वेगळीच ओळख आहे. पेद्रो अल्मोदोबार सारखे दिग्दर्शक, त्यांचे सिनेमे आपल्याला एका वेगळ्याच इमोशनल आणि आर्टिस्टिक दुनियेत घेऊन जातात.
तर मग हे सगळं म्हणजे खाणं-पिणं, नाचगाणं, फिरणं आणि सिनेमे या सगळ्या वरवर वेगळ्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत, पण या सगळ्यांना जोडणारा एक समान दुवा आहे. तो नेमका काय असेल?
हे सगळे जे संवाद आहेत, हे अनुभव आहेत, ते आता आपल्या आयुष्याचा एक भाग बनले आहेत. पण आपण कधी थांबून विचार केलाय का की ह्या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवणारी ती एक गोष्ट कोणती आहे?
तो दुवा आहे स्पॅनिश भाषा आणि त्याभोवती असलेली ती समृद्ध, व्हायब्रंट संस्कृती. हो, याच गोष्टी आपल्याला थेट स्पॅनिश बोलणाऱ्या देशांशी आणि त्यांच्या त्या एनर्जेटिक लाईफस्टाईलशी कनेक्ट करतात.
आता साहजिकच आहे, ज्या कल्चरबद्दल आपल्याला इतकं आकर्षण आहे त्या भाषेबद्दल पण कुतूहल वाटणारच, नाही का? मग मनात प्रश्न येतोच की ही स्पॅनिश भाषा नक्की आहे तरी कशी? शिकायला सोपी आहे की खूप अवघड? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. आणि ह्याचं उत्तर ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल. तुम्हाला माहिती आहे, स्पॅनिश आणि आपली मराठी भाषा या दोन्ही भाषांचं मूळ एकच आहे. त्या एकाच मोठ्या भाषिक कुटुंबाचा भाग आहेत, ज्याला इंडो युरोपीय भाषा गट असं म्हणतात. आणि ह्याच नात्यामुळे, हो, त्यांच्यात एक बेसिक साम्य आहे. म्हणूनच मराठी बोलणाऱ्यांसाठी स्पॅनिश शिकणं हे अपेक्षेपेक्षा खूप सोपं होऊन जातं.
विश्वास बसत नाहीये? बरं, हे काही शब्द बघा. आपण म्हणतो हॉटेल, ते म्हणतात ओतेल. आपण म्हणतो रेस्टॉरंट, ते म्हणतात रेस्ताउरांते आणि सिनेमाला ते म्हणतात सिने. ऐकलं? म्हणजे हे शब्द फक्त ओळखीचेच नाहीयेत, तर त्यांचे उच्चार करणं सुद्धा आपल्यासाठी किती सहज सोपं आहे. ठीक आहे, शब्दांचं तर सोपं आहे, पण व्याकरणाचं काय? कारण कोणतीही नवीन भाषा शिकायला घेतली की सगळ्यात जास्त भीती व्याकरणाचीच वाटते, बरोबर? पण इथे एक चांगली बातमी आहे. स्पॅनिश व्याकरणातल्या काही गोष्टी तर आपल्यासाठी खूपच सोप्या आहेत. कशा ते पाहूया. आता आपल्या मराठीत बघा, कर्त्याचं लिंग बदललं की क्रियापद बदलतं. म्हणजे मुलगा असेल तर आपण म्हणतो तो खातो आणि मुलगी असेल तर ती खाते, बरोबर? पण स्पॅनिशमध्ये असं काहीच होत नाही. कर्ता मुलगा असो वा मुलगी, क्रियापद तेच राहतं. म्हणजे विचार करा, किती सोपं झालं हे.
अजून एक उदाहरण देतो. आता इंग्रजीमध्ये I read म्हणजे मी वाचतो आणि I am reading म्हणजे मी वाचत आहे, यात फरक आहे. स्पॅनिशमध्ये अनेकदा हा फरक इतका काटेकोरपणे पाळला जात नाही. एकाच वाक्यातून दोन्ही अर्थ पोहोचवता येतात. यामुळे कम्युनिकेशन करणं म्हणजे संवाद साधणं आणखीनच सोपं होऊन जातं.
तर मग या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट तर नक्कीच आपल्या लक्षात येते. स्पॅनिश भाषा आपल्याला वाटते तेवढी अवघड नाहीये. उलट ती त्या सुंदर आणि उत्साही संस्कृतीत प्रवेश करण्यासाठी एक सोपी किल्ली आहे असं म्हणायला हरकत नाही.
थोडक्यात काय, तर उच्चार आणि अर्थ या दोन्ही बाबतीत स्पॅनिश भाषा खूप सहज सोपी आहे आणि म्हणूनच ही भाषा शिकण्याचा जो प्रवास आहे तो जास्त एन्जॉय करण्यासारखा आहे. मग आता आणखी कसला विचार करायचा? ज्या संस्कृतीने खाण्यापिण्यातून, गाण्यांमधून आपल्याला आधीच आपलंसं करून घेतलंय, तिला भाषेच्या माध्यमातून आणखी जवळून ओळखण्याची ही संधी आहे. मग या सांस्कृतिक प्रवेशद्वारातून आत जायला हरकत काय आहे? विचार नक्की करा.